देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीतील घटक पक्षांचं जागा वाटपावर अडलेलं कोडं सुटत नसल्याने वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीतून काडीमोड घेतल्याचं जाहीर केलंय. वंचित बहुजन आघाडी आगामी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढणार असल्याचं शुक्रवारी वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दादर येथील आंबेडकर भवनात पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं. त्याचबरोबर राज्यात भाजपच्या विरोधात स्वतंत्र आघाडी उभी करण्यात येणार असल्याचं देखील आंबेडकर यांनी स्पष्ट केलं. पुढील 1-2 दिवसात राज्यातील विविध संघटनांशी चर्चा करून 2 एप्रिलपर्यंत राज्यात एक मजबूत आघाडी उभी राहिलेली दिसेल, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत केला. त्यामुळे 2019च्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना बसलेला फटका पुन्हा एकदा 2024च्या लोकसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने स्वबळावर लढण्याची रणनीती आखल्याने सत्ताधारी भाजप विरोधात लढणाऱ्या महाविकास आघाडीला पुन्हा एकदा वंचितच्या आघाडीचा फटका बसतो का, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.